जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, मी अरुण सानप Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. आज बऱ्याच दिवसानंतर मी माझ्या या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहे व त्याचं आजचा विषय वेगळा आहे. आज मी कोणत्याही प्रोडक्टविषयी माहिती सांगणार नाही. आज मला असं वाटतं की एक महत्त्वाच्या विषयावरती मी बोलणं गरजेचं आहे. आता मला माहीत आहे की हा व्हिडिओ किती माणसांपर्यंत पोहोचेल मला माहीत नाही, पण आपल्या चॅनलवरती जे आपले 6 ते 7 हजार जे आपले पशुपालक आहेत, जे आपल्या चॅनलला कनेक्ट झालेले आहेत, किमान त्यांना तरी माझी माहिती पटेल. तर पहिली तर गोष्ट बघायला गेलं तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातला, एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. मला माहीत आहे की आता दुधाचा व्यवसाय हा कितपत फायद्यामध्ये आहे. मी आता बघतोय सर्वसाधारण एक वर्षाचा तब्बल कालावधी गेलेला आहे की दुधाचे दर जे 35 रुपये ते 40-41 रुपयेपर्यंत वाढलेले ते अचानक कमी आले आहेत. आणि कमी आल्यापासून आपण आता अपेक्षा काय केली की बाबा झालं 1-2 महिन्यात वाढतील, 1-2 महिन्यात वाढतील, असं करत करत बघता बघता तब्बल एक वर्ष गेलेलं आहे. त्यामध्ये शासनानं नवीन योजना आणली की 5 रुपये तुम्हाला अनुदान दुधावरती, 3 5 8 5 फॅट 25 रुपये दर, 5 रुपये अनुदान. पण यामध्ये आता असं जर बघायला मिळतं की बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनपर्यंत अनुदानच आलेलं नाही आहे. म्हणजे त्यांनी डॉक्युमेंटची पूर्तता केलेली आहे, आपल्या दवाखान्यामध्ये जाऊन ते ऑनलाईन केलेलं आहे, जनावरांचे टॅग नंबर्स, त्याच्याबरोबर आधार कार्ड दिलेलं आहे. मग तिथेही बऱ्याच असा गोंधळ आपल्याला बघायला मिळतो आहे की काय पशुपालकांचं म्हणजे आधार कार्ड नंबर चुकलेला आहे, कुणाचं नावच चुकलेलं आहे किंवा कुणाची जन्मतारीख चुकलेली आहे. आणि अशा किरकोळ म्हणजे सिली मिस्टेक्स मी म्हणेन त्यांना, अशा किरकोळ किरकोळ मिस्टेक्समुळं त्यांना त्यांचं अनुदान मिळालेलं नाही आहे. मग बऱ्याचदा बरं अनुदान तरी कसं मिळालं आहे, तर सर्वसाधारण एखाद्या आठवड्याचं, 2 आठवड्याचं. आणि आता हे सगळं पाहता काय काय शेतकऱ्यांना तर माहीत पण नाही की दुधावरती अनुदान आहे. समजा ज्यांची एकच गाय आहे किंवा ज्यांचा प्रमुख व्यवसाय हा रोजगार करणं आहे, रोजगार करून ते त्यातूनही एक गाय त्यांची सांभाळतात आणि तिथं जर बघायला गेलं तर त्यांना अनुदान प्रकारच माहीत नाही. किंवा बरेच जे असे पारंपरिक डेअरीवाले आहेत की जे ॲक्टिव्ह नाही आहेत, ज्यांच्याकडं म्हणजे समजा एखादी तंत्रज्ञान एखादं राबवायचं म्हटलं तर ते ते करू शकत नाहीत. तर ते डेअरीवाले आपल्या जे त्यांना जे दूध उत्पादक दूध घालतायत त्यांच्यापर्यंत ही माहिती पुरवत नाही आहेत किंवा त्यांनी जरी डॉक्युमेंट दिले तरी ते पुढं जात नाही. म्हणजे हे कुठं तर थांबलं पाहिजे, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि वाईस थोडं शासकीय माणसांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या की बाबांनो नेमकी ग्राउंड लेवलला काय परिस्थिती चालली आहे तुम्हाला माहीत नाही आहे.
आता गेले एक वर्षामध्ये, एक वर्ष झालेलं आहे, दुधाचं दर पूर्ण ढासळलेलं आहे. दुधाचं मार्केट जे आत्ता आहे किंवा गायींचं जे मार्केट आहे ते पूर्ण कोसळलेलं आहे. तुम्ही कुठेही मार्केटमध्ये जावा, गाय विकायला घ्या किंवा तुम्हाला एखादी गाय घ्यायला गेला तरी आत्ता गायींचे दर जे एक वर्षापूर्वी जी एखादी चांगल्या जातीची गाय आहे, HF गाय आहे, चांगलं दूध द्यायची 10-12 लिटर, तिचं सर्वसाधारण 1 लाखापर्यंत तिचा दर असायचा. पण गेल्या बऱ्याच म्हणजे सर्वसाधारण ह्या 6 ते 7 महिन्यामध्ये तो पूर्ण बाजार सपाट झालेला आहे. गायींचे दर हे कॉन्स्टंट राहिले नाहीत, कारण की दुधाला दर नाही आहे. एखादा शेतकरी पहिला काय करायचा तर वर्षाकाठी एखादी कालवड, एखादी अशी कालवड 1-2 पाड्या आपल्या गाब काढून विकायचा. मग त्यामध्ये त्यांना भरपूर प्रमाणामध्ये प्रॉफिट व्हायचं. पण आता जर बघायला गेलं तर ते प्रॉफिट नावाची गोष्टच राहिलेली नाही आहे. कारण की त्यांना असं आता त्यांनी जे भांडवल तयार केलेलं आहे त्यामध्ये त्या भांडवलाला योग्य भावच त्यांना मिळत नाही आहे. शेतातल्या जर गोष्टी बघितल्या, शेताचं घेऊन चला, शेतामध्येही कुठल्याही प्रकारचा आपल्या पशुपालकाला म्हणजे हमीभाव नाही आहे. म्हणजे जर बघायला गेलं थोडक्यामध्ये तर दुधाचे दर ढासळल्यामुळे म्हणजे शेतकऱ्याचा आर्थिक सपोर्ट असणारी बाजू कोणती आहे तर हा दूध व्यवसाय. कारण की शेतामध्ये सर्वसाधारण 6 महिने घातल्यानंतर म्हणजे एखादी सुगी आहे, एखादं पीक घेतलं तर किमान त्याला 4 महिने, ऊसासारखं पीक असलं तर 1 वर्ष एवढा वेळ त्याला थांबायला लागतं, तेव्हा कुठं तर जाऊन उत्पादन त्याच्या हाती लागतं. मग त्यामध्ये त्याला जो आर्थिक पाठबळ जे पुरवठा करण्याची गोष्ट आहे ती कुठला आहे तर दुग्ध व्यवसाय आहे. तर दुग्ध व्यवसायामध्ये आता बघतोय आपण गेल्या वर्षभरात दुधाचे दर एकदम कमी आलेले आहेत, ते काय वाढत नाही आहेत. आता शासन बदललं म्हटलं, आता शासन बदलल्यानंतर काय होईल, पण सर्वसाधारण जर ह्या गोष्टींचा विचार केला तर शेतकऱ्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे. यूट्यूबवरती बरेच चॅनल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे विश्लेषण टाकतात की हा या पक्षात गेला, तो त्या पक्षात गेला, त्याच्यानंतरनं ह्या पार्टीचं असं झालं, त्या पार्टीचं असं झालं. पण हे सगळं झालं हे मान्य आहे, हे वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. पण आपल्या शेतकऱ्याचं काय झालं? कुणी आता एवढ्या बातमी चॅनल आहेत, किती दूध उत्पादन होतं आहे महाराष्ट्रात, ते दूध उत्पादन कुठे जातं आहे? आता दुधापासून बघायला गेलं तर प्रामुख्यानं भरपूर गोष्टी जे रोजच्या आपल्या उपयुक्त ठरणाऱ्या म्हणजे पनीर, तूप, ताक, दही, त्याचबरोबर लस्सी आहे, त्याच्यानंतरनं म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या दुधापासून तयार केल्या जातात, त्या गोष्टींचे दर ॲज it is आहेत. फक्त शेतकऱ्यापर्यंत काय करायचं तर ह्या गोष्टी पुढं खपत नाही आहेत, मग दुधाचे दर वाढणार नाहीत. मग ह्या गोष्टीचं म्हणजे काय आहे, याचा अर्थकारण काय आहे हे शेतकऱ्याला काहीच माहीत नाही आहे. म्हणजे ह्यासाठी कुठलीही यंत्रणा ठोसपणे महाराष्ट्रामध्ये कार्यरत नाही आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून तुम्ही बघा, 1 वर्ष झालं दुधाचे दर कमी आले, पण पेंडीचा जो दर आहे, जो एकेकाळी 1300 होता, 1400 गेला, 1500, 1600, 1700, 1750, 1800वर पेंडीचा दर आहे. नाना प्रकारच्या पेंडी आल्या आहेत, पण त्याच्या कुठल्याही पेंडीचा पण 5 रुपये काय 10 रुपये दर खाली आलेला नाही आहे.
त्याचबरोबर दुसरी गोष्ट घ्या की जनावरांना जी लागणारे औषध गोळ्या आहेत, त्याबरोबर मेडिसिनचा जो खर्च आहे तोही कुठल्याही अँगलनं कमी आलेला नाही आहे. म्हणजे समजा दुधाचा दर कमी झाला आहे म्हणून समजा एक इंजेक्शन आहे, 1000 रुपये किमतीचं इंजेक्शन आहे, तर नाही बाबा दुधाचा दर कमी आला आहे आता त्याला 800 रुपये करूया, असं कुठेही झालेलं आपल्याला बघायला मिळत नाही आहे. पेंडीचे दर कमी आलेले नाही आहेत. त्याचबरोबर आता समजा धाराची मशीन एखादा शेतकरी घेतो आहे, दुधाचा दर कमी आला आहे, मग त्याची प्रोडक्शन कॉस्ट कमी केली त्याने असं आहे का? कुठंच नाही आहे. मग दुधाच्याच बाबतीत का मग दुधाचा जरी जरी दर कमी आला असला तरी त्याला जो लागणारा खर्च आहे, त्याला जे लागणारं मनुष्यबळ आहे, त्याला जो लागणारं रानातील चारा आहे, त्याचे दर आहे असेच आहेत. त्यामुळं शेतकरी आता हतबल झालेला आहे. बऱ्याच गोठ्यामध्ये मी बघतोय, मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केला तेव्हा मी असं म्हटलं की जे नवीन नवोत्पादक, जी नवीन पिढी या व्यवसायाकडे वळलेली आहे, जी म्हणजे एकदम होतकरूपणाने हे व्यवसाय करत आहे, त्यांना ह्यातली काहीच माहिती नाही आहे. मग आपल्या चॅनलचा एकच हेतू होता की त्यांना या चॅनलच्या माध्यमातून माहिती कळावी की बाबांनो हे कशासाठी चाललं आहे, आपण काय करतो आहे, ह्या व्यवसायात आपण प्रॉफिट कसं मिळवू शकतो, आपल्या गायींची देखभाल कशी करायची. पण आता ती पिढी ह्या व्यवसायाकडे म्हणजे असं अशा नजरेनं बघते की हा व्यवसाय म्हणजे एकदम म्हणजे बुडतं भांडवल आहे, यातून आपल्याला कसल्याही प्रकारचा फायदा मिळणार नाही आहे. आता सध्याची परिस्थिती ही आहे. त्यामुळेच मी हा व्हिडिओ आणला आहे की बाबांनो जे आता राजकारण आहेत, आता ह्या राजकारणात आपण बघितलं, इलेक्शन झालं, सगळं झालं, एक हाती सत्ता आलेली आहे. तुम्ही आता दर वाढवू शकता दुधाचे, पण तरीही तुम्ही हे करणार नाही. तुम्ही पशुपालकाला, सर्वसामान्य माणसाला त्रास देणार आहे, त्यांना खेट्या घालायला लावणार आहे, हे करा, हे डॉक्युमेंट पूर्तता करा, ती डॉक्युमेंट पूर्तता करा. आणि एवढं करूनसुद्धा आज 30 ते 40% पशुपालक, मी जास्त म्हणत नाही पण किमान 30 ते 40% पशुपालकांना अनुदानाचा लाभ मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात किती दूध उत्पादन होतं आहे याची काय माहिती आहे? एकही आकडा पूर्ण प्रदर्शित केला जात नाही आहे. ठराविक आकडे मी आकडेवारी बघितली तर असं निदर्शनास आलं की महाराष्ट्रात अजून दुधाची गरज आहे, पण ती दुधाची गरज कुठून पूर्ण केली जाते आता ह्याचाही आपल्याला काय थांगपत्ता नाही आहे. त्याचबरोबर बघायला गेलं तर ही दुधाची गरज पूर्ण करत असताना आता तुम्ही बघताय का की दूध उत्पादन ग्राउंड लेवलला किती होतं आहे. आणि त्याहीपेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, आता मध्ये जाणतो की किमान एक महाराष्ट्रात जर मी एक बारकाईनं विचार केला तर 85 ते 90% शेतकरी हे एकदम शुद्ध असं दूध आपल्या म्हणजे दूध उत्पादकाला घालतात, <clears throat> म्हणजे जो डेअरीवाला आहे त्याला चांगलं दूध घालतात. पण आता जर जागतिक मानांकनात बघितलं तर आपल्या दुधाचं म्हणजे जे प्युअरिटी आहे ते एकदम कमी दाखवतं. तर आता ही भेसळ काय सामान्य शेतकरी करतो का? तर नाही. सामान्य शेतकरी गायच्या कासीतून दूध काढणार, भांड्यात ठेवणार, केंडात ठेवणार, केंडातून हायसं डेअरीवाल्याला देणार. डेअरीवाला म्हणजे दूध उत्पादक शेतकरी ते पुढं संघापर्यंत जे दूध जातं आहे ते आता कशा क्वालिटीचं जातं आहे, कोण भेसळ करतं आहे ह्याचा तपशील शासनानं घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो संघ आहे तो त्या दुधाचं काय करतो याचाही तपशील घेणं शासनानं गरजेचं आहे.
भरपूर दूध मिल्किंग स्क्वॉड असतील, भेसळचे भेसळ प्रतिबंधक म्हणजे भरपूर स्क्वॉड असतील, पण किती ठिकाणी कारवाया झालात याचाही कुठेही कुणाला म्हणजे नामोनिशान नाही, कुठलीही माहिती प्रकाशित केली जात नाही. फक्त एकच सांगायचं की दुधात भेसळ होते किंवा दूध पुढं खपत नाही आहे, आता दुधाच्या पावडरला पुढं दर नाही आहे आणि दूध उत्पादकाचा म्हणजे दूध दर आहे तो कमी केला जातो. एक काळ असा होता गेल्या एक वर्षापूर्वी की जेव्हा 35 ते 40 रुपये दर यायचा तेव्हा आपला शेतकरी, मी जास्त म्हणत नाही पण किमान जर 100 रुपये समजा त्याच्या हातात आलात तर त्याच्यामध्ये 70 ते 75 रुपये जरी खर्च झाले तर तो 25 रुपयापर्यंत निव्वळ नफा काढत होता. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की 100 रुपये आले तर त्याला कधी कधी पदरचे 10 रुपये आपल्या ह्या उत्पादनात म्हणजे आपल्या ह्या पशुपालनात त्याला घालावे लागत आहेत. म्हणजे यातून त्याला असा पाहिजे असा प्रॉफिट मिळत नाही आहे. आता याच्यावरती मी ग्राउंडवरती जाऊन एक व्हिडिओ बनवणार आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलाखती घेणार आहे की बाबांनो तुम्हाला कसं वाटतंय दूध धंद्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन असा कसा झालेला आहे. जे पारंपरिक दुग्ध व्यवसाय करत होते त्यांनी एवढा मोठा तरी बॅग कुठे बघितला नाही. मीही बघतोय की सर्वसाधारण दुधाचे दर कमी यायचे पण एक ठराविक 3-4 महिन्यानंतर वाढायचे. पण हा एक वर्षाचा असा कालावधी गेला आहे की ह्यात अनुदानाची जी एक प्रक्रिया राबवली गेली ही वाईट आहे असं म्हणत नाही, उलट चांगली गोष्ट आहे की डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आहेत. पण याचा पाठपुरावा झाला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचं समजा अनुदानच आलं नाही, ज्यांचं समजा अनुदानच आलं नाही आणि त्यांच्यात काही डॉक्युमेंटमध्ये इश्यू होते तर ते इश्यू क्लिअर झाल्यानंतर त्यांचं अनुदान का आलं नाही हेही बघणं तेवढंच गरजेचं आहे. बाबा त्यांचा इश्यू समजा आता गेले 4 हप्ते पडलात, 4 हप्ते अनुदानाचे आलात, पण 4 हप्ते आल्यानंतर त्या पशुपालकांचे जे हप्ते आहेत समजा त्यांचं काही मिस्टेक झाले असतील, नावामध्ये मिस्टेक झाले असेल, बँक अकाउंट नंबर चुकीचा गेला असेल आणि ते क्लिअर करायला वेळ गेला असेल, पण ते क्लिअर केल्यानंतर त्याचे पैसे असेच जाऊन द्यायचे का? तर त्याचे पैसे त्याच्या खात्यावरती आले पाहिजेत. कारण की मग त्याचे जर पैसे येत नाहीत तर ह्या अनुदानाचा काय फायदा? शासन म्हणते की आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकणार, कारण की जे मधले चोर आहेत ते त्यांनी त्या चोरांनी ही चोरी करू नये जे 2 रुपये 1 रुपये खातायत. पण शासन हे बघतंय का की बाबा ते तुम्ही खाताय म्हणताय पण हे डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर गेले का? किती शेतकऱ्यांपर्यंत पैसे पोचले? कितीतरी जणांना तर माहीत पण नाही की अनुदान येतंय. किंवा काय काय जण आज मी बघतोय की ज्यांनी त्यांचं दूध आहे ना 100-100 लिटर आहे पण तरी त्यांच्या खात्यावरती 1 रुपया नाही आहे. म्हणजे सर्वसाधारण अजून एक दुसरा जर ह्यात <clears throat> भाग मिक्स करायचा म्हटलं तर आता शासन लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये देतं आहे. आता तुम्ही हा विचार एक महिन्यासाठी 1500 रुपये देताय, सगळं होतं आहे, पण जर दूधवाल्यांचं जर बघितलं तर सर्वसाधारण जर आमचं 150 लिटर दूध आहे किंवा 100च लिटर दूध पकडा आणि 100 लिटर दूध आहे आणि समजा जर 5 रुपये आमचे तुम्ही त्यामागचे कमी केलात तर किमान 500 रुपये तुम्ही त्यांचे दिवसाला कमी करताय. किंवा एखाद्याचं 10 लिटर दूध आहे, सकाळचं 10 संध्याकाळचं 10, तर ते 10 लिटर दूध आहे आणि 8 दिवसात समजा 10 लिटर 20 लिटर ते 20 8 दिवसात 8 2 16 160 लिटर 150 लिटर दूध आहे समजून चाला. तर 15 5 75, तुम्ही 750 रुपये म्हणजे असाही आमचा फायदा जो होणार आहे तो तुम्ही 1500 रुपये देऊन तिकडे जे 1500 घालवताय त्याऐवजी तुम्ही आमच्या पशुपालकाचे जे दूध आहे त्या दुधाला जे 5 रुपये तुम्ही अनुदान देताय तसं न करता त्यांच्या डायरेक्ट खात्यावरती तरी द्या किंवा अनुदान ते शेतकऱ्याला जाते का याचा पाठपुरावा करा किंवा ज्या शेतकऱ्यांचं चुकलं आहे त्या शेतकऱ्यांचा जे चुकी दुरुस्त केल्यानंतर जे राहिलेलं अनुदान आहे त्यासाठी काहीतरी स्कीम राबवा की त्यांनी बाबा गेल्या वेळेचा जो डाटा आहे तो दिल्यानंतर तुम्ही त्यांना जे राहिलेले हप्ते आहेत ते एकदम तुम्ही त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करायची सोय करा, म्हणजे जेणेकरून त्यांचा तुमच्या अनुदानावरती विश्वास राहील. बऱ्याच शेतकऱ्यांनी गेल्या 2 महिन्यापर्यंत प्रोसिजर पण केली नव्हती, त्यांना वाटायचं की कुठलं अनुदान येतं आहे, हे अनुदान येणार नाही किंवा एखादा महिना आला असेल तर हे काय दिवस चालेल, तर त्यांना याच्या बाबतीत काही स्पष्टपणा नाही आहे. तर हा स्पष्टपणा केंद्रात ते आपले जे राज्यातील नेते असतील, आता मंत्रिमंडळाचा विस्तार पण झालेला आहे, तर तुम्ही ह्या गोष्टींकडे बारकाईनं लक्ष द्या. त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि त्याचबरोबर अजून बोलायसारखं भरपूर आहे, पण मी इथं एका खोलीमध्ये बसून बोलण्यापेक्षा मी त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊनच एक एक व्हिडिओ आणणार आहे की बाबा त्यांच्या रिॲक्शन्स काय आहेत, त्यांना कसं पाहिजे, म्हणजे त्यांचं मत काय आहे. शासन डायरेक्ट मत लादतंय. आता बरेच असे आपल्यात दुग्ध विकास मंत्री, पशुधन विकास मंत्री होते, ते मंत्री असे आहेत की ज्यांना माहीत पण नाही की दुधाचं म्हणजे कशी असते प्रोसिजर, किती कष्ट असतात, किती वेळ जातो एका गायचं पालनपोषण करायला, तिला दिवसभर कितीच वेळा चारा टाकायला लागतो, किती वेळा शेण काढायला लागतं, दुधाचा मेंटेनन्स, दूध उत्पादन काढण्याआधी त्याचा मेंटेनन्स किती आहे हे त्यांना माहीत नाही आहे. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता इथून पुढं आपण फक्त दुधाचे दर कसे वाढतील त्यासाठी काय उपाययोजना शासनानं कराव्यात ह्यासाठीच व्हिडिओ आणणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्व पशुपालकांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या पशुपालकांपर्यंत शेअर करा, त्यांना सजग करा की बाबांनो काय नेमकी अडचण काय आहे. आणि जे डेअरीवाले भेसळ करून जे दूध उत्पादन वाढवत आहेत, ॲक्च्युअल दूध उत्पादन तेवढं नाही आहे पण दूध उत्पादन वाढवत आहेत आणि त्यांनी आपले जे दुधाची प्रत ही जागतिक मानांकनावरती घसरते त्याच्यावरती प्रतिबंध कसा करता येईल याचा विचार शासनानं करणं गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. त्यामुळे हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त पशुपालक, दुग्ध उत्पादक जे मित्र आहेत त्यांच्यामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे जे कमेंट्स आहेत ते तुमच्या मनातील जे काही विचार असतील ते तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर भेटूया लवकरच आणखीन एका अशा नवीन व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.